अंगणवाडीत घुसला भला मोठा नागसाप. चिमुकल्यांसह अंगणवाडी सेविकेला भीतीने फुटला घाम. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील अंगणवाडी क्रमांक चौदामध्ये आज भला मोठा नागसाप घुसल्याने अंगणवाडीतील चिमुकल्यांसह अंगणवाडी सेविकेला भीतीने घाम फुटला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. आज सोमवार दुपारी एकची वेळ. अंगणवाडी सेविका चिमुकल्यांना शिकवत होत्या आणि अचानक वरून भला मोठा नागसाप पडला. नागसापाला बघता क्षणी चिमुकल्यांसह अंगणवाडी सेविकेला भीतीने घाम फुटला आणि परिसरात साप साप या आवाजाने एकच खळबळ उडाली. बघता बघता अंगणवाडीजवळ बघ्यांची गर्दी वाढली. मोहम्मद शेख यांनी समयसूचकता साधत सर्पमित्र अली मुजावर यांना लागलीच त्या ठिकाणी बोलावून घेतले. सर्पमित्र अली मुजावर यांनी मोठ्या शिताफीने अंगणवाडीत घुसलेल्या नागसापाला आपल्या जवळील भरणीत जेरबंद केले. सर्पमित्र यांनी जेरबंद केलेल्या नागसापाला पाहून चिमुकल्यांसह सर्वांचा जीव भांड्यात पडला. अंगणवाडीत घुसलेल्या नागसापामुळे काहीही अनर्थ न घडल्याने उपस्थितांनी देवाबरोबर सर्पमित्रांचे आभार मानले.
मी मोहम्मद शेख. आपण बघितलात आता आताच आमचे मित्र सर्पमित्र अली मुजावर यांनी अ, नाग सापाला त्यांनी कैद केलेले आहेत. या ठिकाणी लहान मुलं अंगणवाडीची हे शाळा आहे. गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही ग्रामपंचायत प्रशासनाला विनंती करतो, जर ग्रामसभेमध्ये ते हे विषय असतो, आम्हाला मंजूर पैसे मंजूर झाले होते ग्रा अंगणवाडी बांधण्यासाठी. ग्रामपंचायत प्रशासनाने जागा उपलब्ध न करता अ, या ठिकाणी दुर्लक्ष केल्यामुळं आज जीवितहानीपासून आम्ही वाचलेलो आहेत. आमचे मुलं येते त्या ठिकाणी अ, शिक्षण घेण्यासाठी. ते अंगणवाडी सेविका या ठिकाणी अ, मुलांबरोबर खेळत असताना आत हा नागसाप पत्र्याच्या वरून आत खोलीमध्ये पडला आहे. ते घाबरून पळून गेले. आज आमच्या अ, सर्प अली मुजावर यांच्यामुळं आज ते सापाला पकडण्यात त्यांना यश आलं. एक अ, मला एक विशेष म्हणून काळजी वाटते, आमचे लहान एक चार चार पाच पाच वर्षाचे मुलं या ठिकाणी आम्ही ह्यांच्या भरोशावर त्या ठिकाणी सोडतो. पण ग्रामपंचायत प्रशासन, सरपंच असतील, आमचे ग्रामसेवक असतील, आणि वेळोवेळी आणि जे काही विस्तार अधिकारी आहेत यांनी लक्ष द्यावं. तुम्हाला या शिक्षण क्षेत्रातलं काही कळत नसेल तर तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि असल्या धोक्यामय जे आमचे जे मुलं इथं सोडतो ते तुमच्या भरोशावर सोडतो. तुम्ही याची काळजी घेऊन तात्काळ तुम्ही याची दखल घेऊन अंगणवाडी दुसरी पर्याय उपलब्ध सुविधा आणि बांधून अ, बांधकाम करून न दिल्यास आम्ही या ठिकाणी तुमच्या विरोधात तीव्र जिल्हाधिकारी साहेब असतील, C O madam, C O sir असतील, या सगळ्याकडे आम्ही तुमच्या विरोधात तक्रार देण्यात येईल. हे तुम्ही आश्वा आम्ही अ, तुम्हाला एक विनंती करतो, लवकरात लवकर हा विषय तुम्ही संपवावा. नागसारखा विषारी साप आहे तो. लहान लहान मुलं आमच्या इथं अ, असतात. आम्हाला एक भीतीचं वातावरण सध्या ह्या ठिकाणी निर्माण झालं आहे. आता पालकवर्ग आलेला आहेत, त्यांना वाटायला आपले मुलं आता सोडायचे का नाही अंगणवाडीसाठी. हे तुम्ही प्रशासनाने याची काळजी घ्यावा आणि पर्यायी सुविधा आम्हाला उपलब्ध करून द्यावा.
अजून कोण बोलणार आहे का इथं?
तर मी अंगणवाडी सेविका आहे मीनाक्षी हरिश्चंद्र पवार आणि हे माझ्याबरोबर मदतनीस आहेत आहे ऐश्वर्या शिवाजी राठोड. आता आम्ही शाळेत बसलो होतो लेकरं घेऊन, वरून साप अचानक खाली पडले आणि ग्रामपंचायतला वारंवार सांगितलेलं आहे मी आणि ग्रामसेवक मेंबर लोक पण बघून गेलेले आहेत. ग्रामपंचायतला सरपंच मॅडम आल्यापासून फोन करायला लागले, त्यांनी एकदा पण फोन उचलले नाहीत. शेवटी मला नाही इलाज नाही तर पत्रकार मोहम्मद भाई यांना फोन करून इथं बोलवावं लागलं आहे आणि त्यांनी सगळं बघितलं आहे. बघा एवढं मोठं साप आहे ते दहा वेळा सांगून सारखं वारंवार मी ग्रामपंचायतला सांगितलेलं, माझ्याकडे हे पण आहेत दिलेलं त्यांना लेखी, त्यांनी ग्रामपंचायतकडनं पैसे आलेले होते तरी त्यांनी बांधकाम मला मंजूर करून दिलेलं नाही आहे. लवकरात लवकर आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.